कस्टमर्स येत जात आहेत, येत जात आहेत. क्या बात आहे, व्यवसाय असाच वाढावा त्यांचा. दादांना आपण भेटूया, असंच पुढे जावं हे आपले सर्वांचे आहे.
अरे एकदम मस्त आहे, छान आहे.
मस्त आहे, क्या बात आहे. कांदे पोहे आता आम्ही तुम्हाला
हम्म क्या बात, एक नंबर, खूप छान मिसळ आहे एकदम, म्हणजे एकदम तुम्ही सगळ्यांनी नक्की येऊन इथे एकदा ट्राय करा.
आणि त्याचं रिझन काय मी सांगू का? थांबलो त्याच्यानंतर आता
माझ- माझी आई आतून काय बोलली माहितीये, या दोघांचा पायगुण आहे.
<laughs> नाही नाही असं काय नाही, आई माऊली तिथे उभी आहे म्हणून तर आपण तर जात राहतो. हे सर्व
हा, आपला जर मुलगा जर पाऊल उचलत असेल, चांगलं पाऊल जर उचलत तर आपल्या आई वडिलांनी केलंच पाहिजे ना.
बरोबर बरोबर, एकदम मस्त. मेन गोष्ट आहे, जे आपले मित्र परिवार आहेत I T park मध्ये कामाला आहेत आमचे, मी त्या प्रत्येकाला शेअर करणार आहे व्हिडिओ. तर त्यांनी झणझणीत मिसळ एकदम लाल तांबडा, क्या बात आहे, वा वा
हो आलेला आहे.
वा. दादानी टेस्ट केलेली आहे, मस्त, एक नंबर, क्या बात आहे.
मस्त, खरं तर मी फूड लवर आहे.
दादांच्या
बऱ्याच ठिकाणी मी मिसळ ट्राय केलेत. ही.
सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या स्पेशल ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अं, सुयोग आहे, आज मी आहे. आज सर्वात पहिला जय महाराष्ट्र, महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांना. आज एक मे आहे, आपल्या जो महाराष्ट्र आपल्याला सर्व काय देतो त्याचा दिवस, त्यांच्यामुळे आपला दिवस आहे. जय महाराष्ट्र म्हणजे आम्ही अभिमान बाळगतो की आम्ही महाराष्ट्रात जन्माला आलो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या भूमीवर जन्माला आलो जिथे फक्त आणि फक्त कष्ट आणि कष्टाने हा महाराष्ट्र बनलेला आहे. तर क्या बात आहे. अं, आता मेन सर्वात मेन गोष्ट, आपण कशासाठी इथे आलो, ही गाडी बघू शकताय तुम्ही, अं, मराठमोळा मिसळ आणि स्नॅक्स सेंटर, ही छोटीशी गाडी, या गाडीला आपण भेट देण्या देण्यासाठी आलो. आणि पाठी बघू शकताय I T park. अं, खूप आमचे मित्र परिवार, आपण सर्व जे बघतात व्हिडिओ, जे इथे कामाला काम करतायत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. ऑफिस ऑफिसमध्ये आहे तिथे. अं, आपली ही गाडी आपल्या अं, अक्षय दादांनी अं, त्यांचा छोटासा बिझनेस चालू केलेला आहे. अं, त्यांचा आणि आमचं रिलेशन कसं आहे, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये तुम्हाला जसं माहिती आहे, आम्ही पहिल्यापासून आहोत जॉईंट, तर तिथले आम्ही दादा सर्व मित्र परिवार आहोत. अं, तर त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यांनी केलं, हे खूप मोठी गोष्ट आणि खूप मस्त स्टोरी आहे. तुम्हाला मी आता I T park दाखवला, तिथे ते कामाला होते आणि तिथून तिथे स्वतःच बिझनेस ओपन करणं म्हणजे किती ते विचार असतील ते बोलले आता जस्ट, ते तुम्हाला मी त्यांच्याकडूनच अं, हा, त्यांच्याकडूनच मी तुम्हाला ती स्टोरी ऐकवेल. इथून जायची आणि ती स्पॉट स्पॉट बघायचे आणि ते विचार करायचे आपण चालू करूया, आणि ते तसा विचार करून आज त्यांनी तो सेटअप उभा केलाय. तर त्या सेटअपच्या पाठची स्टोरी, स्ट्रगल स्टोरी आणि आता कसं काय आणि तुम्ही इथे कसं भेट देऊ शकता, काय प्रॉपर ऍड्रेस आणि सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि क्या बात आहे, आज जो हॅपीनेस आहे ना तो मी तुम्हाला पूर्ण शेअर करतो यामध्ये, कारण की ही आता ही जे आपण आता आलो आहोत तर असे माझे भरपूर गोष्टी झाल्या आहेत. आपल्या मित्रपरिवारमध्ये सर्वजण बिझनेसमध्ये उतरत आहेत आणि याहून जास्त अं, काय बोलतात हॅपीनेसची गोष्ट नाही माझ्यासाठी, कारण की मला जी खुशी होते मनापासून की आपले सर्व मित्र उतरतायत बिझनेस मध्ये, क्या बात आहे.
तो सगळे मित्र पुढे गेले पाहिजे. तर सगळं काय नाही, छोटा मोठं चालू केला पाहिजे,
बिझनेस पाहिजेच पाहिजे, बिझनेस चालू केलाच पाहिजे प्रत्येकाने, बिझनेस शिवाय काहीच नाही.
पर्याय नाही.
तर चला मग पुढे बघूया, लास्ट पर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या मराठी माणसाने व्यवसाय सुरू केलाय. चला. तर हे आहेत आपले अक्षय दादा पाष्टे. दादा कशात? आणि ह्या काकी आहेत. काकी कशात तुम्ही? मस्त. काकी थोडा लाजतायत अं, आपल्या व्हिडिओ मध्ये बोलण्यासाठी, पण मी त्यांना सांगितलं, आता ते बोलतील आपल्यासोबत. पहिला आपण दादांशी भेटूया. दादा, अं, सर्वात पहिला आम्हाला जे मला सुयोगने फर्स्ट टाइम सांगितलं की आपल्या अक्षय दादांनी आपली अं, मराठमोळा नावाची एक गाडी व्यवसाय सुरू केलाय, ज्याच्यात ज्याच्यात मॉर्निंगचा नाश्ता असा सर्व असणार आहे इन्क्लूड. मी आधी त्याला विचारलं काय बोलतो, कधी काय कसं काय विचारलं, नंतर त्याने मला सांगितलं आणि जो मी खुश झालोय की तुम्हाला तर मी शब्दात सांगू नाही शकत आहे. आणि कसं आहे माहिती आहे की दादा, आपण सर्वजण जॉब करतो, प्रत्येक जण जॉब करतो, बट बिझनेस व्यवसाय हा मराठी माणसाने उतरलाच पाहिजे. आणि जो फिलिंग येते की व्यवसाय ओपन करतोय आपला सर्व जवळचे दादा, त्याच्याने मी काय बोलूच नाही शकत. मस्त मस्त वाटलं. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन त्याच्यासाठी, आणि तुमचा व्यवसाय असंख्य पुढे जावं असं आमचं सर्वांची प्रार्थना आहे, आपल्या फॅमिलीची. तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा एकच रिझन आहे, अं, हा आपला जो छोटा तुम्ही बिझनेस सुरू केलाय तो जगाच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तर तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप पुढे झाला पाहिजे पाहिजे. तर त्यासाठी आपल्या फॅमिलीला जे आपलं इन्फॉर्मेशन आहे, ज्यासाठी माहिती देण्यासाठी आपण आलोय, ते सर्व आपल्याला पाहिजे. आ- ह्याचा प्रॉपर लोकेशन काय, कसं काय, आणि पहिली तुमची स्ट्रगल स्टोरी जी आम्ही ऐकली ती तुमच्या अ, कडून कडून ऐकायला आम्हाला खूप भारी भारी वाटेल. तर जरा मला सांगा, तुम्ही आता बा- बघू शकता इथे तुम्ही I T park, समोर. तर या I T park मध्ये दादा कामाला होते. आता दादाकडूनच ऐका स्टोरी, मग तुम्हाला मस्त वाटेल. बोला.
अं, सर्वात पहिला धन्यवाद तुमच्या सर्वांचे, तुम्ही तो- एवढं मला सपोर्ट करतायत. अं, वेळात वेळ काढून इकडे युट्यूब म्हणजे लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळे आलात, त्यासाठी तुमचा धन्यवाद. स्टोरी खूप मोठी आहे, शॉर्टमध्ये सांगू.
चालेल. आपली फॅमिली असंख्य तुमची स्टोरी ऐकायला हे आहे, उत्सुक आहे, कारण की आपला बिझनेस हा पोहोचलाच पाहिजे आणि प्रत्येक जण ऐकेल मनापासून.
ऍक्च्युली हे व्यवसाय करायचं एकतर आपण अं, मला मोटिवेशमध्ये मोटिवेट केलं असेल तर माझ्या घरच्यांनी घरच्यांनी किंवा ऑफिसमधले माझे जे स्टाफ होता त्या त्यांनी, तसेच माझे मित्रपरिवार, त्यांना म्हणजे ही संकल्पना मी नेहमी सांगत बस- असायचो की मराठी माणसाने व्यवसाय केला पाहिजे, मराठी माणसाने धंद्यात उतरला पाहिजे.
अच्छा,
आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी हे चालू केलं. आणि त्यासाठी माझी मम्मी, माझी आई नेहमीच अं, ह्यासाठी प्रोत्साहन करत होते.
प्रोत्साहन.
आणि एवढं म्हटलं घरचे एवढं सपोर्ट करतायत, एवढं पाठिंबा देतात, तर म्हटलं आपण या गोष्टीमध्ये उतरायलाच पाहिजे.
बरोबर.
मी डेली इथून जायचो, ऑफिसला जायचो. माझ्या नेहमी माझ्या एकच लक्षात राहायचं की आपण काहीतरी इथे जागा लोकेशन बघून ठेवलेलं की नाही ते आता एक दिवस आपल्या इथे काहीतरी असणार, एक स्वतःच असणार, भले चोवीस तास काम करत असले तरी आपली ती मेहनत स्वतःची असणार.
ओके. हो.
हा विचार डोक्यात ठेवून अं, मी व्यवसाय चालू केला. अं, अजून ऑफिसमधले बरेचसे माझे वरिष्ठ जे आहेत त्यांनी मला ह्या गोष्टीसाठी नेहमीच प्रोत्साहन केलं की अक्षय, तू हे जॉब वगैरे करू काय करू नको, तुझ्यामध्ये वेगळं टॅलेंट आहे, तू असं शांत बसणारा मुलगा नाही, तू काहीतरी हे अशी उलाढाले कर.
अच्छा, ते आम्ही पण बघितलंय.
आणि तसेच आपले अं, विभागाध्यक्ष भास्कर भाई, ते नेहमीच मला या गोष्टीसाठी सपोर्ट करत असतात की अक्षय, तू हे अं, उलाढाल करत बस, तू तुला जे काय लागेल मदत, जे काय लागेल ते सगळं मी तुला करेन अं, खंबीरपणे.
हो, भास्कर बा म्हणजे पाठी खंबीरपणे उभे आहेत आपले भास्कर बा.
तुला काही तुला पैशांची मदत लागली तरी चालेल, मी आहे सोबत.
क्या बात, क्या बात.
पुन्हा माझे शेजारचे म- शेजारचे म्हणा किंवा जेव्हा मी हा डिसिजन घेत होतो तेव्हा पहिला मी माझ्या गावी मामांना फोन लावला की असा असा व्यवसाय चालू करतोय.
ओ, चालू कर.
तर माझे मामा सुद्धा एवढे प्रचंड खुश झाले की अक्षय, तुला हेच सांगत होतो, आम्ही पण सुद्धा या धंद्यामध्ये आहे, व्यवसायात आहे आणि तू सुद्धा हे कर.
हो,
आणि त्यात मला मला स्वतः डिसिजन घेऊन मला एवढं पॉझिटिव्ह लोकांचं म्हणजे पॉझिटिव्हिटी मला मिळाली. आणि मी अं, वेगळा वि- व्यवसाय चालू करणार होतो, पण माझ्या मम्मीने मला एवढं अं, हे केलं, मोटिवेट केलं की मग मी बोललो आत्ता करायचं मग तर आता मम्मीसाठी करायचं, स्वतःसाठी करायचं.
वा वा,
आणि एक घरातली एक लक्ष्मीच बोलते आहे की की आपण हे असं पाऊल उचलूया. तर म्हटलं
किती उत्तम शब्द वापरलाय, घरातली लक्ष्मी इम्पॉर्टंट आहे, हा नोट करून घ्या. हा शब्द तुम्ही वापरलात बघा तुम्ही कुठे असणार. क्या बात,
म्हटलं घरातली व्यक्ती जर बोलत असेल अशी करायसाठी तर आपण माघार कशाला घ्यायचे. मग हा उद्देश सारून मी घेतला. भरपूर वर्ष मी जॉबसाठी स्ट्रगल केला आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाते त्याच्यानंतर असं वाटतं अरे यार आपण ज्या गोष्टीसाठी आपण धावपळ करत ही गोष्ट एवढी छोटीशी होती, आपल्याला अजून काहीतरी मोठं करायचं आहे. त्या उद्देशाने मी रिस्क घेऊन ही गोष्ट चालू केली.
क्या बात आहे.
आता लग्नाचा पण टाइम आला, म्हटलं लग्नाच्या आधी उलाढाल करतो, नंतर हा नंतर अडक
त्याच्यानंतर अडकलो त्या बंधनात तर मग काय आपण करू नाही शकत. बरोबर.
म्हटलं जे पडलो मी याची सुद्धा तयारी केलेली, रिक्षा चालवायची सुद्धा तयारी ठेवलेली.
वा,
समजा आपल्या भविष्यात आपल्याला जर काय मागे पुढे झालं तर मी रिक्षा चालवण्यापासून किंवा ओला उबेर चालवण्यापासून सगळी तयारी करून ठेवलं की जर समजा मला नाही जमलं तर मी हे करणार.
हम्म
पण आणि शॉर्टकट मार्गाने कधीच यश मिळत नसतं आणि जरी ते मिळालं तर ते थोड म्हणजे थोड्याच वेळासाठी असतं.
बरोबर, थोडाच वेळ असा
आणि मग मी विचार केला जर नशिबात जे आहे ते होईल ते होईल, पण जर जर पर्याय फक्त मेहनत असेल तर ते आपण करायला तयार आहे. चोवीस तास त्यासाठी का वेळ द्यायला तयार आहे.
फार.
म्हटलं आता सुरुवात करूया तर मागे हटायचं नाही.
आणि किती जोरात आणि किती मस्त एकदम भारी सुरुवात केली. आणि नाव पण एक नंबर नाव, हा जो नावाचा जो थॉट आहे मराठमोळा मिसळ आणि स्नॅक्स सेंटर, हा कसा डोक्यात कसा आला म्हणजे?
आता म्हटलं ना आपला स्वभाव असेल जसा चांगला असेल ना तसे आपल्याला मित्र सुद्धा चांगलेच मिळतात.
वा,
आता माझ्या ह्या सगळ्या गोष्ट उभं करण्यामागे माझे सहा सात व्यक्ती आहेत, ते म्हणजे शाळेतले माझे वर्गमित्र रुपेश बांदेकर, नितेश घाटा, आशिष बालगोडे, सागर मांडवकर, आपला शेफ अभिषेक सुगन.
नाव सांगा त्यांचा. क्या बात,
आणि आणि मेन म्हणजे मला गाडी चालवता येत नाही, मग गाडी उभी करण्यापासून घेऊन जाण्यापर्यंत रेग्युलर हे करण्यापासून म्हणजे दीपेश बांदकर,
हा याला बोलतात मित्र.
हे माझे असे मित्र, त्यांनी बोलले की तू करतोयस ना, तू फक्त उभा राहा, बाकी सगळे आम्ही करून देतो.
वा वा वा.
म्हणजे
सर्वांनी कमेंट करा, मला पण नक्की तुमच्यासोबत कमेंट मध्ये बोलायला आवडेल.
आणि आणि शाळेतले हे मित्र माझ्यासाठी एकदम जीवाभावाचे आहेत आणि त्यांनी मला सगळं प्रोत्साहन केलं आणि खरंच बरं वाटलं. म्हणजे आजूबाजूची जी मंडळी मला भेटली ती चांगलं प्रोत्साहन करणारी होती. त्याच्यामुळे जर हा व्यवसाय उभा होत असेल किंवा झाला असेल तर एका कारण एक एक दोघांमुळे नाही तर असंख्य असे मित्र परिवार, रिलेटिव्ह, भाऊबंधू जे असेल त्यांनी मला प्रोत्साहन केलं, त्याच्यामुळे हा व्यवसाय उभा राहिला.
मित्र परिवार व्यवसाय उभा राहिला. क्या बात. असे मित्र आपल्यालाही लाभलेले आहेत. त्यांचा टाइम आल्यावरती ते प्रत्येक जण दिसणार आहे, त्यांच्या प्रत्येकाचं नाव असणार आहे. आणि असे मित्र का जमतात त्याचा एक रिझन मी तुम्हाला सांगतो. आपले शब्द, आपला शब्द म्हणजे आपण जोडण्याचं हे असेल ना तर समोरचा माणूसही तितकाच आपल्याशी जॉईंट असतो. दादाही तसं आहे. दादांशी आमचं जास्त रोजचं भेटणं नाही, काही नाही. त्यांचे काही शब्द आहेत आमच्या हे त्याशी आमचं कनेक्ट आहे. दादा आणि आमचं कधीच जास्त नाही भेटलो, काय आपण कुठे भेटतो जास्त नाही, पण दादांचे काही शब्द आमच्या ह्याच्यात आहेत, मनात आहेत, डोक्यात आहेत.
नाही
आणि त्यांचा स्माइली फेस क्या बात, आम- आमचं कनेक्शन झालं. असंच एक हे असतो. आणि माणसाचे दोन आपुलकीचे शब्दच बस आहेत, अजून काहीच नकोय कोणाला, बरोबर का नाही?
बरोबर. पैशाचं जेवढं कमतरता जाणवत होते, कारण पर्सनल लोन सुद्धा होत नव्हते, कारण जॉब सोडला.
अच्छा, हो बरोबर,
तर अशा वेळी मला पैशाची सुद्धा मदत करणारे मला भरपूर जण मला मिळाले. त्यातला एक प्रशांत दादा म्हणून त्यांनी त्या गोष्टीसाठी घे, तुला किती पाहिजेत, जा तुला पाहिजे तेवढे घे पैसे.
क्या बात,
नंतर अशा पद्धतीने जे रिलेटिव्ह रिलेटिव्ह शेजारचे आजूबाजूचे जे मला मिळाले ते अशा पद्धतीने मिळाले.
बरोबर. कुणाचं नाव राहिलं असेल तर कोणीच हे काय हे नको, कारण की ते राहतोच. आणि असं नाही, दादाच्या मनात आहेत सर्व गोष्ट, बस अजून काय पाहिजे. आणि तुमचा साथ पाहिजे बस, अजून काय नाही. तर आपण आता ज्या गोष्टीसाठी आलो आहोत तर आपण ती टेस्ट करू शकतोय का?
हो हो.
आता काय काय आपल्याकडे असणार आहे?
mishal pav आहे, पोहे आहे, मिसळ झणझणीत आहे.
अच्छा, तर ही आहे दादाची एंट्रन्स, मस्त छोटीशी, एकदम बोलतात ना, मेन गोष्ट काय असते, हायजीन असतो आणि ते बघून माहित पडतो एकदम क्लीनलीनेस आहे. क्या बात आहे. मी थोडंसं दाखवतो तुम्हाला. ह्याच्यात आहे झणझणीत मिसळ, एकदम लाल तांबडा, क्या बात आहे, वा वा.
पोहे इथे गरम करायला ठेवले,
अच्छा,
पोहे गरम करायला प्रॉपर ठेवले.
वा वा वा, मस्त मस्त. काकी तुम्ही बोला, हे सर्व जे आता आम्ही बघतो त्या त्याच्यामध्ये तुमच्या हाताची चव आहे, तर तुम्हाला हे दादानी पहिला ओपन करण्याचा जो ठरवला आणि मेन गोष्ट दादा बोललाय की तुमचा जास्त सपोर्ट आहे तुमचं काकांचं, तर तुम्हाला कसं वाटलं की दादाने हा ओपन करण्याचा?
हा हा त्याने पाऊल उचललं, लवकरच उचललं, हे बरं वाटलं.
क्या बात, क्या बात.
हा
आणि तुमच्या चेहऱ्याची स्माइल बघून माहित पडतोय की तुम्ही किती खुश आहात. आणि तुमची दादा बोलले तुमची जास्त मेहनत लागते, तुम्ही सर्व करताय, तर चांगलं आहे, मस्त.
हा सकाळीच करावं लागते.
दादांचा अशीच सोबत तुम्ही आहात, खूप मस्त. आणि दादांनी मगाशी शब्द जो वापरला तो एकदम मस्त वाटलं. घरातील लक्ष्मी जेव्हा सोबत असते तेव्हा हे सर्व आहे.
हा आपला जर मुलगा जर पाऊल उचलत असेल, चांगलं पाऊल जर उचलत तर आपल्या आई वडिलांनी केलंच पाहिजे ना.
केलं बरोबर बरोबर, एकदम मस्त.
हा.
आणि खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून, तुमचा जो स्माइली चेहरा बघून पॉझिटिव्हिटी आली. आणि अजून तुमचा हा जो आता मॉर्निंग पासून तुम्ही येता दादासोबत, तर किती स्ट्रगल करावा लागतोय. आता हे इझिली आम्हाला दिसतोय एवढं, बट सकाळी उठून एवढं सर्व करणं, परत आता कस्टमर येतात तेव्हा सर्व सांभाळणं खूप हार्डवर्क आहे याच्यामध्ये. तर चांगली गोष्ट आहे, दादांसोबत असेच नेहमी सोबत उभे राहा, खूप मस्त वाटतोय. आणि दादांनी जेव्हा आम्ही ऐकलं की दादांनी हा ओपन केलाय तर खूप भारी वाटलं. आणि तेव्हा तुमचा आम्ही फोटो बघितले, आम्ही बोललो वा, दादांचे आई वडील त्यांच्या सोबत आहेत, तर अफाट मस्त बिझनेस पुढे जाणार आहे, चांगली गोष्ट आहे. तर असेच सोबत राहा, मस्त वाटतोय, आम्ही तर येत राहू.
हे पण माझे मित्र सोबतीला.
अरे वा वा वा,
अरे आली.
दादांच्या मित्रांचं नाव घेतलं, कशा आहात दादा?
हा mitra
मस्त, चांगलं वाटलं. आणि दादांना असं सपोर्ट असू द्या तुमचा. आता आम्ही जरा दाखवतोय, बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून फॅमिली पर्यंत पोहोचवायचं आपल्याला व्यवसाय, तसं तुमची पण साथ असू द्या.
मी आता त्याला आयुष्यभर आहे.
येस, दादाने सांगितलं सांगितलं मित्र परिवाराचा जे सपोर्ट आहे त्याच्यामुळे हा सर्व उभा राहिले. क्या बात आहे. तर आपलं नाव काय?
मी त्याला सांगितलंय महेश गावडे.
अच्छा, वा वा वा,
संकेत सोलकर. मी तर त्याला कधी पण सांगितलंय, मला सुट्टी असते तेव्हा मी तुला कॉल करणार स्वतःहून, मला टाइम असेल मी येणार तुझ्यासाठी.
अच्छा, वा वा, क्या बात, मस्त. असे मित्र पाहिजेत, क्या बात आहे. तर दादाची आता आपण मिसळ ट्राय करतोय, बघूया कसं काय. आणि सुयोग आधी आता टेस्ट करून सांगतोय, जरा टेस्ट कर सुयोग.
अप्रतिम आहे.
अप्रतिम,
आईच्या हाताची टेस्ट मस्त आहे, चव खूप मस्त आहे, खरोखर खूप मस्त आहे.
क्या बात, क्या बात आहे. बघा तुम्ही बघू शकताय किती मस्त असं त्याला हे केलंय, सजवलंय. आणि त्या त्या ह्यालाच बघून माहित पडतं की किती अप्रतिम टेस्ट असते असते. आता सुयोगने टेस्ट केला तर मी टेस्ट करतोय, बघ जरा. तर एकदम मस्त वाटतंय. आधी आपण मस्त लिंबू पिऊया, कांदा टाकूया, क्या बात आहे. तर आपण आता टेस्ट करून सांगतोय. आधी मला त्याचे जे डेकोरेट केलंय दादानी मस्त, तेच बघून मस्त वाटलं. एक नंबर, क्या बात आहे, अप्रतिम टेस्ट आहे. ते बोलतात ना घरातली चव असते ते याच्यात आहे. आणि की तिथे माय माऊली त्यांच्या हाताची चव देते आपल्या या मिसळला, मस्त एकदम. तुम्ही पण नक्की या. आणि मेन सर्वात मेन गोष्ट आहे, जे आपले मित्र परिवार आहेत I T park मध्ये कामाला आहेत आमचे, मी त्या प्रत्येकाला शेअर करणार आहे व्हिडिओ, तर त्यांनी नक्की या इथे आपले ऑफिस स्टाफ, आपल्या ऑफिसचे जे मित्र आहेत तर सर्वांना इकडचं सजेस्ट करा, इथून ऑर्डर करा. तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्यावर दादांना ऑर्डर करा, दादा तुम्हाला तिथे आणून देतील. अं, दादा स्वतः येतील, नाही तुम्ही येऊ शकता इथे, पण नक्की ट्राय करा मराठमोळा मिसळ स्नॅक्स कॉर्नर सेंटर इथे. आणि अप्रतिम टेस्ट आहे, तुम्हाला टेस्ट खेचून येईल. जरी या व्हिडिओने नाही खेचलं तरी तुम्हाला ही टेस्ट नक्की खेचून येईल. मॉर्निंगचा कांदे पोहे मिसळ दोन वाजेपर्यंत असतो, सकाळी सात ते दोन वाजेपर्यंत असतो. अप्रतिम chai असते, त्या बात अजून काय पाहिजे मॉर्निंगला, हेच तर पाहिजे. एकदा परत मग टेस्ट करून मला तर आवडलंय. बॅक कॅमेरा तर मी संपवणार आहे.
अप्रतिम अप्रतिम, क्या बात आहे. तर आम्ही मिसळ ट्राय केली, खूप मस्त आहे. आणि एक नंबर अजून गोष्ट मस्त झालेली आहे, आपले आनंद क्लासचे दादा आलेले तिथे आणि हे पण दादा आहेत. तुम्हाला मी सर्व सांगतो, तर ते टेस्ट करणार आहे, तर जरा जरा टेस्ट करा. आणि फर्स्ट टाइम आले ते पण, त्यांचे दादा मित्र आहेत अक्षय दादा, तर ते ट्राय करतायत आणि तुम्हाला सांगणार आहे. टेस्ट करा.
आता भरपूर दिवसां दिवसापासून आमची इच्छा होती की आम्ही अ, आमच्या मित्राने दुकान ओपन केलंय नवीन मराठमोळी मिसळ, तर जाऊन एकदा टेस्ट करावी, खूप उत्सुकता लागली होती.
येस.
तर आज अ, एक मे असल्यामुळे आणि आज ऑफिसला सुट्टी असल्या कारणाने आज सकाळी टाइम मिळालेला आहे आणि खास आम्ही आज ही मिसळ ट्राय करण्यासाठी आलेलो आहोत. तर हिची टेस्ट बघूनच असं वाटतंय की एकदम मस्त आणि एकदम छान असेल असं.
आणि तुम्हाला बघून असं वाटतं की तुम्हाला राहवत नाही आता मिसळ ट्राय करताय.
आता मला तर राहवत नाही आहे एक खाण्यापासून, तर मी आधी पहिले एकदा टेस्ट करतो आणि तुम्हाला मग त्याचा फीडबॅक पण देतो.
क्या बात, वा वा, क्या बात आहे. दादा तुम्ही पण त्याच उत्सुकाने टेस्ट करा आणि आपल्या फॅमिलीला सांगा लगेच, करा लगेच.
नक्की नक्की.
सुरुवात तर
तर बघा तुम्ही त्यांच्या फेसवर बघू शकता उत्सुकता. आता बघा टेस्ट करताय, मस्त लिंबू पिळलेला आहे, क्या बात आहे, वा वा, दादाने टेस्ट केलेली आहे, मस्त,
भरपूर आहे. लिंबू पिळा असा हा असा लिंबू आलेला आहे.
मस्त.
एक नंबर, क्या बात आहे दादांच्या,
खरं तर मी फूड लवर आहे. बऱ्याच ठिकाणी मी मिसळ ट्राय केलेत, ही पण मिसळ मला अप्रतिम वाटते.
क्या बात, क्या बात.
हम्म क्या बात, एक नंबर, खूप छान मिसळ आहे एकदम म्हणजे एकदम. तुम्ही सगळ्यांनी नक्की येऊन इथे एकदा ट्राय करा.
आणि त्याचं रिझन काय मी सांगू का, त्या माऊलीचा हात लागतो त्या त्या गोष्टीला, म्हणून हे शब्दच नाही, क्या बात,
हा, त्याचं काही हेच नाहीये, डाऊटच नाहीये त्या माऊलींच्या मुळे. माऊली एकदम एक नंबर, खूप छान आणि एकदम झणझणीत मस्त, एकदम छान, एकदम मस्त मिसळ आहे.
झणझणीत, मेन झणझणीत होती.
मेन झणझणीत.
तर बघा मस्त असा दादानी त्यांचा फीडबॅक दिलेला आहे. आता बाजूला दादा आहेत ते आम्हाला बघतायत, तर मी त्यांनाही विचारू शकतो. ते कांदे पोहे ट्राय करतात, तर तुम्ही टेस्ट करा आणि जरा आपल्या फॅमिलीला सांगू शकता का?
सांगतो ना.
सांगा, टेस्ट करा तुम्ही
हो, तरी छान वाटलेलं आहे. हो, खाऊ.
टेस्ट. आमचे दादा आहेत, आमचे मित्रामध्ये आहेत, त्यांनी आता जस्ट व्यवसाय सुरू केलाय. तर आम्ही म्हटलं की चला आपण जाऊन बघूया कसं काय, आणि खूप भारी वाटलं येऊन. आणि आपले असंच मराठी माणसांनी बिझनेस स्टार्ट करून असंच पुढे जावं हे आपले सर्वांचे आहे.
भारी एकदम मस्त आहे, छान आहे एकदम.
मस्त आहे, क्या बात आहे. कांदे पोहे आता आम्ही तुम्हाला मगाशी आम्ही पण मिसळ ट्राय केली, दादांनी कांदे पोहे ट्राय करून सांगितले, अप्रतिम त्यांना पण टेस्ट आवडलेली आहे. तुम्ही पण नक्की या I T park मध्ये जे जे आपले मित्रपरिवार कामाला आहेत त्या प्रत्येकाने इथे येऊन टेस्ट करावी आणि त्यांच्या जे ऑफिसचे मित्रपरिवार त्यांना सर्वांना शेअर करावं आणि सांगावं की इथे या, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय त्याच्यावर ऑर्डर करा. दादा स्वतः येतील तुमच्या ऑफिसला, हे जे पण तुम्ही ऑर्डर केलं ते पार्सल करायला नक्की हे करा आणि व्यवसाय या दादाच्या छोट्या व्यवसायाला सपोर्ट करा आणि फूड पर्यंत पोहोचवा, कोपऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. क्या बात आहे, मस्त वाटतंय. आता आपल्याला व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे, जायचं मन नाही आहे, बट दादाचे कस्टमर पण येत आहेत, तर आपण जास्त त्यात डिस्टर्बन्स आपलं न व्हावं, आपण आता निघतोय. दादाला आपण आता भेटतो आणि लवकर टाटा बाय बाय. अजून एक आता दादा जे टेस्ट करून सांगितली त्यांच्याबद्दल काय ते सांगायचंय तुम्हाला. दादानी टी शर्ट जो वेअर केलाय, तुम्हाला आता मी पुढे दिसतोय कसं मस्त एकदम. तर तो दादांचा छोटासा साईड बिझनेस आहे. तर आता दादानी जो टी शर्ट वेअर केलाय तो पण त्यांनीच डिझाईन केलाय, म्हणजे ते प्रिंट करतात जसं तुम्हाला कस्टमाइज असतात तसं. तर तो दादांचा जो टी शर्ट केला त्यांच्या मराठमोळा बिझनेस व्यवसाय असा त्याच्या टॅगलाईन लावलाय, त्यांना तो सरप्राईज दिला, त्यांनाही माहिती नव्हतं असं काहीतरी त्यांना मिळेल. आणि खूप मस्त मला तो बघता क्षणी आवडलं आणि त्यांनी तुमचं नाव घेतलं आणि तुम्ही लगेच थोड्या टाइमाने आलात. क्या बात आहे, याला डेस्टिनी बोलतात, कोइन्सिडन्स.
ॲज अ कोइन्सिडेन्स.
मस्त. तर तुमचा कसं ऑर्डर्स घेता कसं काय?
जसं टाइम मिळेल तसं मी ऑर्डर घेतो.
ओके, म्हणजे कुणी काही त्यांचं कस्टमाइजच्या हिशोबाने दिलं की मला हे करा.
राईट राईट. माझं कस्टमाइज कप आहे, बॉटल्स पण मी प्रिंट करतो, इव्हन टी शर्ट्स आहेत.
ओके ओके,
जर काही कॉर्पोरेटमध्ये आपल्याला काही किचन्स असतात किंवा टी कोस्टर असतात.
अच्छा, ते स्टिकर्स असतात ते बॅगला आपण लावतो ते का असणार आहे.
येस येस येस, पॅच पण आपण देतो.
तर आता तरी पण सुद्धा तुमचं स्क्रीनवरती नंबर सांगा, तुम्हाला एक नंबर सांगा मला, मी तसाच देतो, ज्यांना ऑर्डर्स करायचे असतील ते तुम्हाला त्याच्यावरती मेसेज करतील.
चालेल.
तर रिस्पॉन्स द्या तसा मस्त आणि तुमच्या ते क्वालिटी माहीत पडते. अरे हा खूप मला आवडलाय आणि दादानी जो वेअर केला तो तो एक नंबर वाटेल आणि तो असा सरप्राईज मिळाला तर मजाच मजा असते. क्या बात आहे. असा प्रत्येक जणाने असं काहीतरी स्वतःचा जो हिडन टॅलेंट असतो तो असं बाहेर काढला आणि असं वेगळं असं मस्त वाटतं. तर आता दादाला आपण भेटूया, व्हिडिओची एंड करूया. खूप भारी वाटलं येऊन, खूप मस्त वाटलं. I T park, क्या बात, I T पार्कच्या जस्ट जवळ आहे. आता आम्ही मलाडवरून आलो, मलाडवरून dindoshi डेपोवरती आलो. तिथून किती बस नंबर कोणती कोणती?
Three double four six four six.
Three double four six four six हे बस नंबर आहेत. ते डायरेक्ट आपल्याला स्टॉपवर सोडतात आणि हा समोरच हे आहे. त्याचं मी गुगल मॅपची लिंक पण देईल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये, त्याला क्लिक करून तुम्ही येऊ शकता. मस्त टेस्ट करा, घरगुती आई माऊलीची टेस्ट आहे, आताची टेस्ट आहे त्यांच्या. मिसळ, चहा, कांदे पोहे, अजून पुढे व्हेरायटी वाढणार आहेत जसं जसं त्यांना पुढे दिवस जातील. कस्टमर्स तुम्ही बघू शकता, पार्टी जरा पार्टी घेऊन दाखव, कस्टमर्स येत जात आहेत येत जात आहेत. क्या बात आहे, व्यवसाय असाच वाढावा त्यांचा. दादांना आपण भेटूया आणि व्हिडिओ एंड करूया. तर आता आपली जायची वेळ झालेली आहे. खूप मस्त वाटलं दादांची जे मिसळ, आता जे सर्व आता जे काही गोष्टी घडली ते तुम्हाला दिसलं, खूप भारी वाटलं. अचानक सर्व दादा सगळे आले आणि मेन गोष्ट जी टी शर्ट आपल्याला जे आवडलं, ज्यांनी छापलं ते स्वतः इथे आले आणि खूप मस्त मस्त गोष्टी झाली. आपल्या या दादांनी पण मस्त फीडबॅक दिलं, कांदे पोहे खाल्ले आणि कस्टमर चालू होते, त्याच्यामुळे मध्ये मला जे जे दाखवत होते ते नाही, पण कस्टमर चालू झाले, मला जरा थांबलो. त्याच्यानंतर आता
मा- माझी आई आतून काय बोलली माहितीये, या दोघांचा पायगुण आहे.
<laughs> नाही नाही, असं काय नाही. आई माऊली तिथे उभी आहे म्हणून तो आपण तर जात राहतोय, असं हे नाही. बट मस्त वाटलं. आता दादा आपल्याला मेन गोष्ट आपल्याला सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या ह्याच्याने सांगा की एक्झॅक्ट इथे आपल्याला सर्वांना ज्यांना पोहोचवलं ते कसे पोहोचले. मी सांगितलं बस नंबर सर्व सांगितलं, बट तुम्ही तुमच्याकडून सांगा.
आपल्या ते फिल्म सिटी रोड dindoshi अं, जो अं, पुत्री बँक्वेट हॉल आहे त्याच्या अपोजिट I T park तिथे अं, हा तिथे आपलं हे स्थळ आहे.
बॅक साईड हटी
तिथे म्हणजे बसने सुद्धा आपल्याला बस नंबर
काय बोललं? Three three double four six four five हे बस
Three double four six four five.
आणि इ- इकडच्या कॉलनीसाठी किंवा ऑफिस स्टाफसाठी दोनपेक्षा अधिक ऑर्डर असेल तर आम्ही स्वतः जाऊन पार्सल तिथे त्यांना देतो.
नंबर असणार ते नक्की तुम्ही ऑर्डर करा. दादा स्वतः येणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, एनी टाइम कॉल करा, तुम्ही रिसीव्ह कराल. आणि ते आणि येणारच आहेत, कारण की मी स्वतः बोललो, आमचे कॉलेजचे मित्र, क्लासचे मित्र आणि खूप मित्र परिवार I T park मध्ये कामाला आहेत, तर त्यांचे कॉल तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे. आणि खूप मस्त वाटलं, अप्रतिम टेस्ट आहे. आणि मी मी एकट्याने नाही सांगितलं, बाकी तुम्ही ऐकला तर सर्वांनी सांगितलेलं आहे. अजून काही जणांचे फीडबॅक घेतले आपण, बट ते बॅक कॅमेरा, काही जण कॅमेरा समोर नाहीये, ते आपल्या सर्वांना माहिती. बट सर्वांचा एकदम मस्त रिस्पॉन्स. दादांची मेन गोष्ट आहे मित्र परिवाराचा त्यांना जो सपोर्ट आहे तो आपल्याला इथे दिसला. आता आम्ही उभ्या क्षणी आम्ही जे काही अनुभवलेत गोष्ट ते सर्वच कॅमेरामध्ये नाही दिसत, पण बॅक कॅमेरा आम्ही ते आता उभ्या उभ्या काही मिनिटांमध्ये बघितलेले आहे. तर मस्त वाटलं येऊन. तर जे जे गोष्टी आम्हाला दाखवण्याचे पॉसिबल झाले ते दाखवले आम्ही. बाकी आपले मित्रपरिवार येणारच आहेत लवकर. तुमचा व्यवसाय अजून पुढे जावा. इथे आम्ही पुढे नेक्स्ट टाइमला आम्ही येऊ, त्या इथे गाडी, तिथे गाडी, तिथे गाडी, प्रत्येक जागेवरती तुमची गाडी दिसली पाहिजे, इतका तुमचा व्यवसाय पुढे झाला पाहिजे.
धन्यवाद.
आणि thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. दादाचा व्यवसायाला असाच सपोर्ट करा. मरा मराठमोळा स्नॅक्स कॉर्नर हा पुढपर्यंत जायला पाहिजे, काना कोपऱ्यापर्यंत जायला पाहिजे. आणि मस्त वाटलं येऊन आणि क्या बात आहे. तर thank you so much दादा, तुम्ही तुमचा वेळेत वेळ काढून कस्टमर सांभाळून आम्हाला टाइम दिला तेवढं. तर
आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे माझ्या मित्राचं युट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून फॉलो करा.
फॉलो करा, कमेंट करा. जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर नक्की कनेक्ट राहा. असेच पुढपर्यंत असेच आपले मित्र परिवार जे जे व्यवसाय ओपन करतायत त्यांना प्रत्येकाला आपला सपोर्ट असणार आहे. पुढपर्यंत पोहोचलं पाहिजे आपला मराठी माणूस, हे आपल्या मनापासून इच्छा आहे. आणि क्या बात आहे, मला तर एवढा आवडलाय ना की आपल्या दादानी ओपन केलाय. मी खुश आहे, खूप खुश आहे. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. चला बाय, टाटा.
अं, कृपया तुम्ही सगळ्यांनी यांचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कारण की ह्या दोघांनी हे जे यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी जी मेहनत घेतली आहे, म्हणजे कुठेही व्हिडिओ बनवायचा असेल आणि कुठे काय जायचं असेल तर हे तिथे दोघं जण तत्पर आहे, म्हणजे सांगितलं सांगितलं तिथे येऊन हजर आणि व्हिडिओ चालू.
आणि त्याच्यामुळे ह्यांचा सपोर्ट दुसरे जे आम्ही आम्ही काय जे चालू करतो, आम्हाला जो काही सपोर्ट भेटतो यांच्या व्हिडिओमुळे तो रिस्पॉन्स खूप चांगला भेटतो. आणि तुमच्या तुमच्या ह्या सपोर्टमुळे आमचाही फायदा होतोय आणि आमच्या स- दाभोळकर ब्रदर्स म्हणजे सुयोग आणि सुबोध या दोघांचाही फायदा होतो. Thank you so much.
Thank you so much.
तर तुम्ही सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून या लोकांना दोघांनाही असा सपोर्ट करा. All the best.
Thank you so much. दादांचे हे आपुलकीचे काही शब्द आपल्याला मनात एकदम रुळून गेलेत आणि हे सर्व प्रेम आहे त्यांच्या शब्दांचं, आपल्या शब्दांचं. आम्ही क्लासमधून कनेक्ट आहोत दादांशी. अं, भरपूर जण होते पण दादांनी आपल्यासोबत खूप मस्त कनेक्ट केला, कारण की त्यांना आवडलं बोलणं, त्यांचं आम्हाला आवडलं बोलणं मस्त. आणि ते भेटले अचानक, खूप भारी वाटलं आणि क्या बात आहे, असंच प्रेम सर्वांचं मिळतं हेच खूप मस्त वाटतंय. आपुलकीचे दोन शब्दच बस आहेत आपल्यासाठी. Thank you या काही शब्दांसाठी आणि परत भेटणं होईल आणि मस्त वाटलं भेटून आज.
धन्यवाद. नक्कीच नक्कीच नक्कीच. हो, नक्कीच भेटूया. धन्यवाद.
बाय दादा, भेटूया. चला मग भेटू.